बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्यानंतर या हत्या प्रकरणाच्या न्यायासाठी नेत्यांचे दौरे वाढलेले आहेत. बीड परभणीमध्ये पवारांकडून कुटुंबियांचं सांत्वन करण्यात आलं. राहुल गांधीही सूर्यवंशी कुटुंबियांची परभणीमध्ये जाऊन भेट घेणार आहेत. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. तर परभणीमध्ये संतोष सूर्यवंशी यांची हत्या करण्यात आली. त्या संपूर्ण प्रकरणानंतर आता अधिवेशनामध्ये देखील विरोधकांनी जोरदार आवाज उठवत सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. दोन्ही घटनांमधील आरोपींना पाठीशी घातले जाणार नाही असा विश्वास मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलेला आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी आम्हाला न्याय हवा आहे, या हत्येसाठी जे सूत्रधार आहेत त्यांना अटक होणं आवश्यक असल्याचंही म्हटलेलं आहे आणि नेत्यांनी सुद्धा आता हीच मागणी केलेली आहे. या हत्या प्रकरणाच्या न्यायासाठी आता नेत्यांचे दौरे देखील इथं होत असल्याचं पाहायला मिळत आहे. Sharad Pawar यांनी बीड येथील मस्साजोग येथे जात देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं, तर Ajit Pawar देखील आज या कुटुंबियांसोबत संवाद साधण्यासाठी पोहोचले होते. अजित पवारांनी देखील या कुटुंबियांशी संवाद साधला. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी आम्हाला न्याय हवा आहे, या हत्येसाठी जे सूत्रधार आहेत त्यांना अटक होणं आवश्यक असल्याचं म्हटलेलं आहे आणि नेत्यांकडे भावनिक मागणी केलेली आहे.
हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे, आमच्यासोबत आहे, यांच्यासोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल.
दोन्ही प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा देण्याच्या सरकारच्या आश्वासनानंतरही विरोधकांनी हा मुद्दा अधिक राजकीय करत सरकारला घेरण्याची रणनीती सुरू केली आहे.
तो फक्त माझा भाऊ नात्यानं रक्तानं गेला असेल, पण अठरा पगड जातीला घेऊन चालणारा माझा भाऊ तो आज ह्याच्यात नाही आहे. तर त्या सगळ्या भगिनी आहेत, कुणी माता आहेत, तर त्यांचा आक्रोश होणारच आहे ना दादा. किती दिवस थांबणार? दुःखात होतो आपण सगळे. सात तेरा दिवस लोक येत होते, पाहुणे रावळे येत होते, स्नेही येत होते, कसं तरी दुःख सावरायचा प्रयत्न करत होतो आपण, सर्वासर्व करत होतो. पण आज त्या दुःखाची म्हणजे परिसीमा संपलेली आहे. हां, आत्तापर्यंत सगळं व्हायला पाहिजे होतं आणि हे करू शकतात. म्हणून तो जो आहे आक्रोश, त्या महिला आहेत ना, त्या बारा तास रस्त्यावर बसलेल्या आहेत न्याय मिळण्यासाठी. हे तर एकदम चिल्लर गोष्ट आहे.
की जोपर्यंत याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुणी सूत्रधार म्हणून याच्या मागे आहेत त्यांना योग्य प्रकारचा धडा शिकवल्याशिवाय, आणि तेही तातडीने. आणि म्हणून केंद्र सरकार, राज्य सरकार, लोकप्रतिनिधी, वकील मंडळी आणि या जिल्ह्यातले आजूबाजूचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक म्हणून या प्रश्नाकडं गावकऱ्यांच्या आणि या कुटुंबियांच्या मागे आहे.
सरकारने दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतरही मविआच्या नेत्यांकडून मृत कुटुंबियांच्या सांत्वनासाठी दौरे सुरू आहेत. शनिवारी दुपारी Sharad Pawar यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली, तर Ajit Pawar शनिवारी सायंकाळी बीड आणि परभणीमध्ये पोहोचले. रविवारी Congress चे नेते राहुल गांधी यांच्यासह Congress चे अन्य पदाधिकारी या कुटुंबियांची भेट घेणार आहेत.
कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी होणार नाही. जे जे दोषी असतील त्यांच्या पूर्णपणे संपूर्ण चौकशी व्यवस्थितपणे करून त्या दोषींना फाशीची शिक्षा होईल आणि पुढच्या सगळ्याच्या संदर्भातले त्याचा मास्टर माइंड देखील कोण असेल तर त्याला देखील त्याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. याच्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सरकारच्या तर्फे देखील सांगतो आणि मी माझ्या वतीनं देखील आपल्याला सगळ्यांना सांगतो.
Ajit Pawar यांनी देशमुख कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी मस्साजोग गाठले, मात्र येथे त्यांना ग्रामस्थांच्या रोषाला सामोरे जावे लागले. ग्रामस्थांनी Ajit Pawar यांच्या समोर घोषणाबाजी करत धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
आमच्या गावात घटना घडून तेरा दिवस झालेत. आले ते, पण ते आले ते कशासाठी आले हे आम्हालाही अजून समजलं नाही. आम्ही आहे त्याच ठिकाणीच आहोत अजून पण. पण त्यांनी आमच्याशी थोडासा संवाद करायला पाहिजे होता किंवा दोन मिनिटं म्हणणं तरी ऐकून घ्यायला पाहिजे होतं. इथं येऊन फोनवर बोलणं ही कुठल्या न्याय नीतिमत्तेमध्ये बसतंय? त्यासाठी अजितदादांनी इथं येऊन आमचा गावकऱ्याचा अपमान करण्यासाठी आले होते का, हा प्रश्न मी मीडियाच्या माध्यमातून विचारते. कारण आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि हे माणसं येऊन इथं नुसतं फोटो सेशन करून जात आहेत का? आज दुपारपासून आमचं गाव बेजार केलंय.